आता कुणाला बोलवायचं?
आता पप्पाला बोलवून घ्यायचं.
तुमचा माझा पप्पा, समस्त पंच कमिटीचा पप्पा, माझ्या माता बहिणींचा पप्पा म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
खरंय की? खरंय. अरे वा.
कार्यक्रमाला कसं आलं पाहिजे?
मम्मी सारखं पैसे घेऊन आलं पाहिजे.
धावत पळत आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
यांना आशीर्वाद देऊन गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
वडा ढोलकीवाले. ओहो वाला ढोल्या. बया बया बया.
आहा.
हो द्या. वा वा ढोल्या, हो दे गारव्याचं. वा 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 वा. महिला मंडळ, डान्स नाही आवडला तुला? एकट्यालाच बरा आवडला रे. बराच चाबरा दिसतोस रे. आवडलाय म्हणतोय. म्हणून खास हे गाणं खंडोबा यात्रा निमित्त खंडोबाचे भक्त वारूवाले आणि गावकरी पंच कमिटी यांच्या भेटीला आलेलं आहे. सुंदर असं गीत आहे. म्हाळसाराणी थोरली आणि बानुबाई धाकटी. बानुबाईची भानगड म्हाळसाराणीला माहिती झाली. देवाला म्हाळसाराणी विचारत आहे, कोड पडलं आहे, काय सांगावं बाई? देव काय ऐकायला तयार नाही. म्हणून या ठिकाणी म्हाळसाराणी काय म्हणत आहात? इकडे बागोबा वा पुढं न बर. त्या म्हाळसाबाईला कोड पडलं देवाचं. अहो त्या बाईला कोड पडलं देवाचं. काय कोड पडलं असेल ताई? खंडेरायाला याड लागलं, त्या देवाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच माझ्या रायाला वेड लागलं, त्या धनगराच्या बानूच.
याड लागलं
देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं, याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं. अहो त्या म्हाळसाबाईला कोड पडलं देवाचा, म्हाळसाबाईला कोड पडलं देवाचा. घरामध्ये जर धडधड सवत येत असेल तर काय कोड पडणार नाही? तसंच म्हाळसारायला तुमच्यासारखंच कोड पडलं होतं, पण पडलं तरी कशाचं? माझ्या देवाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच, खंडेरायाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच.
याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं, याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं.
बघा, पहिल्या कडव्यामध्ये म्हाळसाराणी देवाला म्हणत आहे महिला मंडळ, देवा तुमची ही जेजुरी मी एकटी गडावरी, म्हणा देवा तुमची ही जेजुरी मी एकटी गडावरी, तिथं राहून चाकरी काही ताकात भाकरी. आता काही खरं नाही माझ्या जीवनाचं, काही खरं नाही माझ्या जीवनाचं. काय सांगावं बाई, म्हाळसाराणी म्हणते काही खरं नाही माझ्या जीवनाचं आता. का बरं? मलू देवाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच, माझ्या रायाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच.
याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं, याड लागलं देवाला
अहो वा वा, याड लागलं मल्हारीला बानूच याड लागलं.
किती सांगते मल्हारी ध्यान नाही माझ्यावरी, तिथं असता चंदनपुरी त्या बानुबाईच्या घरी. बघा किती सांगते मल्हारी ध्यान नाही माझ्यावरी, तिथं असता चंदनपुरी त्या बानुबाईच्या घरी, तिथं असता चंदनपुरी त्या त्या बानुबाईच्या घरी. ऐका देवा पहा आपल्या संसाराचा, ऐका देवा पहा आपल्या संसाराचा, अहो ऐका देवा पहा आपल्या संसाराच. मलू देवाला याड लागलं, माझ्या देवाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच. खंडेरायाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच. हे
याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं, याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं.
क्या बात, चला. अहो शेवटच्या वळीमध्ये म्हाळसाराणी म्हणत आहे मंडळी, बघा तिचा होऊन चाकर खाई ताकद भाकर, तिच लाडकी सुंदर नाही जीव माझ्यावर. तिचा होऊन चाकर खाई ताकद भाकर, तिच लाडकी सुंदर नाही जीव माझ्यावर, तीच लाडकी सुंदर नाही जीव माझ्यावर. म्हणून या ठिकाणी आर्यन पाटोळे काय म्हणतात बघा. आर्यन केलं कौतुक या गाण्याचं, आर्यन केलं कौतुक या गाण्याचं, माझ्या आर्यननी केलं कौतुक ह्या गाण्याचं. म्हणून माझ्या रायाला याड लागलं त्या धनगराच्या बानूच, मलुदेवाला याड लागलं त्या धनगराच्या बानूच.
याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं, याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं.
लागलं त्या म्हाळसाबाईला कोड पडलं देवाचा, अहो त्या म्हाळसाबाईला कोड पडलं देवाचा. मलुदेवाला याड लागलं, माझ्या रायाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच खंडेरायाला याड लागलं, त्या धनगराच्या बानूच. हे
याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं. याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड लागलं. याड लागलं देवाला याड लागलं, मल्हारीला बानूच याड
मल्हारीला याड लागलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.